त्यांना कॅन्सरनी गाठलं होतं आणि कॅन्सरमुळे तर त्याच्या, मी तुम्हाला सांगते की हे अनेक प्रेक्षकांना माहिती नसेल की बबिता ह्या ज्या हिरोईन आहेत, म्हणजे रणधीर कपूर यांची पत्नी आणि हिरोईनसुद्धा, त्या साधनाजींची सख्खी चुलत बहीण. मात्र दोघांमध्येही दोघींमध्ये सुद्धा बोलणं चालणं कधीच नव्हतं. त्यांच्यामध्ये काही पारिवारिक वाद झाले होते म्हणून साधनाजी चित्रपटसृष्टीमध्ये होत्या, त्याच्यानंतर बबिताजी आल्या तरीसुद्धा एकमेकींशी त्या कधी बोलल्या नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा या बिल्डरनी खूप त्रास द्यायला सुरुवात केली आणि घरातनं बाहेर पडणं गरजेचं होतं त्या बंगल्यामधून, तेव्हा असं होतं की त्या की बबितांनी त्यांना त्यावेळेलाही मदत केली नाही किंवा त्या बबिताकडे गेल्या नाहीत की मला मदत कर म्हणून. त्यांचं जे दुसरे काही नातेवाईक होते तर तिथे त्या राहायला गेल्या होत्या. म्हणजे मला असं वाटतं माझी शेवटची भेट त्या त्या घरामध्ये झाली होती ज्या घरी त्या राहायला गेल्या होत्या आणि त्यावेळेला त्या खूप आजारी होत्या. आणि नंदाजी, वैदा रेमान, हेलन ह्या त्यांच्या जवळच्या मैत्रिणी होत्या. आणि ह्या सगळ्या ज्या हिरोईन होत्या समकालीन, त्या मधून मधून महिन्यातनं एकदा भेटायच्या, क-, कोण प्रत्येकाच्या घरी एक एक वेळेला क-, बाहेर जायच्या हॉटेलिंगसाठी, फिरायला जायच्या, सिनेमा बघायच्या. ज्या त्या मैत्रिणी होत्या त्याच साधनाजींचा परिवार झाला होता. म्हणजे त्यांना दुसरं कोणी असं जवळचे असं काही कोणी नातेवाईक नव्हते. तर या सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या इंडस्ट्रीमधल्या त्याच त्यांचा परिवार झाल्या होत्या. आणि दुर्दैवाने असं झालं की साधनाजींचा जो कॅन्सर आहे तो त्याचं जे दुखणं आहे ते वाढत वाढत गेलं आणि त्याच्यामध्ये साधनाजींचा अंत झाला.